माझ्यासाठी हा जर फायनान्शियल स्ट्रगल इथला नसला असता, इथे जर आमचं हे वृंदावन हॉटेल विकलं गेलं नसतं, घर विकलं गेलं नसतं, मला नाही वाटत मी काही केलं असतं. म्हणजे ते जे एक बदल झाले ते याच्यामुळे झाले की मला म्हणजे हे कोणालाच वाईट म्हणजे कोणी वाईट वाटून घेऊ नये त्याच्यामध्ये, कारण आता मी सुद्धा 50शीत आहे, मी ते समजू शकते. मला तेव्हा जे मी लहान असताना जे ऑब्झर्व करत होते, जेव्हा माझे वडील फायनान्शियली खूप साऊंड होते आणि त्यांचे आणि इतरांचे नाते, आणि जेव्हा फायनान्शियल कंडिशन वाईट होती तेव्हाचे त्यांचे आणि इतरांच्या बिहेवियरमध्ये तो जो ड्रास्टिक फरक झाला, त्याने मला खूप काही शिकवलं. त्याने मला पूर्ण पूर्ण बदलून टाकलं. म्हणजे माझ्यासाठी सगळंच ते नव्हतं जे आज मी लहानपणी जे होते ते बघितलेलं होतं. तेव्हा मला असं वाटलं की नाही, मला मला स्ट्रगल करावा लागेल. आणि असं नाही सगळी लोकं चांगली होती. आता हे मी आज समजू शकते, असं काही नाही, कारण एवढ्या वर्षाच्या अनुभवाने आपल्याला कळतं. पण मी लहान म्हणून जे बघत होते तेव्हा, कारण माझे अनुभव काहीच नव्हते, मी तो जो बदल पाहत होते त्या बदलांनी मला खूप काही शिकवलं. मला त्या स्ट्रगलसाठी तयार केलं, नाहीतर मी इथे असले नसते आज.
पण मग UPSCची तयारी करणं म्हणजे खरंच not a joke. खूप त्याच्याकरता डिवोशन लागतं, कॉन्सन्ट्रेशन लागतं आणि तसं मला वाटतं तू तेव्हापर्यंत तेवढी यशस्वी झाली नव्हती किंवा तुला स्वतःलाही स्वतःबद्दल कॉन्फिडन्स नव्हता असं असं म्हणजे बाबाला होतं तुझ्या, पण मग तू तेवढं डिवोशन, कॉन्सन्ट्रेशन कसं काय दिलं? म्हणजे काय तो अभ्यास करताना, कारण एक तर तो अभ्यासक्रम सोपा नाही आणि असं काही तुझं जसं समजा आपलं ध्येय असेल ठरलेलं, स्वप्न असेल, ते ते करायचं, पण असं आता मी म्हणायला हरकत नाही की ही जी बदललेली परिस्थिती होती त्यामुळे तू त्याकरता तयार झालीस.
त्यामुळे मी तयार झाले आणि माझ्या मोठ्या बंधूंनी मला तयार केलं. म्हणजे मी इथून जेव्हा आम्ही माजलगावहून गेलो तेव्हा आम्ही औरंगाबादला विष्णुनगर सारख्या एरियात आम्ही ते म्हणजे यशोदीपमध्ये नंतर आलो, that was upgradation. तेव्हा भैया तो एक नोकरी करायला लागला होता तेव्हा. त्याच्या आधी आम्ही ते विष्णुनगरच्या एक खोलीमध्ये राहायचो, मी, माझा मोठा भाऊ आणि माझा चुलत भाऊ श्याम. तेव्हा आम्ही जेव्हा सोबत राहायचो, माझा मोठा भाऊ त्याने माझ्यामध्ये ते इन्कल्केट केला तो विचार. तो म्हणायचा नाही आता हे त्याला काही स्वयंपाक करता यायचा नाही बिलकुल, पण तो तोच आमचं जेवण बनवायचा. तो म्हणायचा, मी तुला जेवण बनवताना बघू शकत नाही, तुला हे तुला तुला तयारी करायची आहे UPSCची, तुला तुला ह्या गोष्टीत लक्ष नाही घालायचं, मी करतो ना.
क्या बात आहे, ग्रेट ग्रेट.
ते चपाती एवढी मोठी बनवायचा, भाजीत एवढं पाणी असायचं, आम्ही खूप आनंदाने एकदम प्रेमाने एवढं तेवढं टेस्टी आम्हाला कधीच लागलं नव्हतं ते अन्न, असं आम्ही तिघं खूप आनंदाने खायचो ते. पण तो मला नाही, तो म्हणायचा की आपलं शिक्षण मराठी मीडियममधून झालेलं, त्याने एक तो टाइम्स ऑफ इंडिया पेपर लावलेला, एवढे शब्द डिक्शनरीत मला काढावे लागायचे, ते सगळे तो एडिटोरियल पेज वाच म्हणायचा, त्यातले शब्द काढ. आणि तो स्वतः तेव्हा PSIची तयारी करत होता. तर त्याला तो मला वेळ म्हणजे वेळ वायाच नाही घालवायचा. तर त्याचं जे होतं की नाही तुला करायचंच आहे, मला हे मी काय आहे हे मला फील, माझ्यामध्ये ती भावना रुजू केली त्याने की मला काय करायचं, नाहीतर मला ते मला नव्हतं वाटत असं की तुलाही माहीत आहे म्हणजे आम्ही.
हो हो हो. म्हणजे मला हे तर नक्कीच माहिती की भैया जो आहे तो पूर्णपणे तुझ्या पाठीशी होता आणि आहे पण आता सध्या.
हो हो आहे.
मोनिका, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, रनर मोनिका सिंह, पोएट मोनिका, त्याच्यानंतर गझलकार, हे वेगवेगळे तुझे रूप मी पाहिले, सगळेजण पाहतात. तुझं आवडतं रूप कोणतं आहे आणि का, कशाकरता आवडतं, काय आवडतं तुला? अपर जिल्हाधिकारी म्हणून, अधिकारी म्हणून काम करणं जास्त आवडतं, रनर म्हणून, पोएट म्हणून, का नेमकं?
मी अपर जिल्हाधिकारी म्हणून मला खूप आवडतं मला, कारण मला हे लक्षात येतं की मी खूप बाबतीत मी न्याय देऊ शकते लोकांना. आणि खरंच खूप छोटे छोटे प्रॉब्लेम असतात त्यांचे, खूप मोठे नसतात, खूप अडचणी मोठ्या नसतात, फक्त त्या समजून घेऊन त्यांना तो प्रॉब्लेम फिक्स करणं आणि त्याचं निराकरण ह्या खूप छोट्या गोष्टीत, आणि ते करताना ते समाधान जे बघतो ना ते कशातच नाही आहे. मला असं वाटतं की मी हा रोल कायम एन्जॉय करते, मला छान वाटतं.
क्या बात.
मला
मला असं आता मी ऐकलं आणि मला माहिती आहे सुद्धा, तू प्रामाणिकपणे काम करणारे ऑफिसर आहेस. म्हणजे माझ्यापर्यंत सुद्धा आलेले आहेत खूप जण की तुझी मैत्रीण आहे तर माझ्या तिच्याकडे ते असे असे मॅटर्स आहेत, तर तू कधी त्याच्याबद्दल बोलशील का तिला? तर मी तुझ्याकडे ते उच्चारू पण शकत नाही ते जे आहे ते काम, कारण मला माहिती आहे की तू कशा पद्धतीने काम करतेस. पण असे काही वेगळे अनुभव आलेले आहेत का तुला की तू नकार दिलाय अशा काही वाईट आणि काय म्हणतात त्याला, भ्रष्टाचाराचं काम करतात किंवा अशा प्रकारचं कोणीतरी तुला अशा स्वरूपात ड्यू केलंय कामाकरता काही, असं काही अनुभव आलाय का? वाईट म्हणता येईल, चांगलं म्हणता येईल असं?
नाही, मला असं वाटतं तसं लोक जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतात तर भरपूर तुमच्याविषयी अभ्यास करून पोहोचतात, म्हणून तसे अनुभव येत नाही. पण निश्चित एक दुसरी एका बाबतीत खात्री असायला पाहिजे की लोकांना हा सुद्धा मेसेज जायला पाहिजे की तुमचं काम होतंय. म्हणजे हे जर काम होतंय हे जेव्हा कळेल तर ते कुठल्याही आडमार्गाने जाणार नाही. म्हणजे हे खूप महत्वाचं आहे की फक्त तुम्ही जेवढं आपण ज्याला म्हणू ट्रान्सपॅरंट आहात, तुम्ही स्वच्छ आहात, हे जेवढं महत्वाचं आहे, तुम्ही आहात हे लोकांपर्यंत पोहोचणंही महत्वाचं आहे.
काम होणं महत्वाचं आहे.
तर त्यासाठी सुद्धा ती सुद्धा एक मेहनत आहे. नाहीतर मग मध्ये बरेचसे असे धागेदोरे तयार होतात जे लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. म्हणून तसे नाही काही अनुभव आलेले, कारण लोकांनाही लक्षात येतं. हा, आणि सामान्यांचे प्रश्न तर एवढे एवढे सामान्य असतात की ते हो.
कोल्हापूरला होतीस ना तू मध्यंतरी? तिथे मी असं ऐकलेलं होतं की तिथलं वातावरण जे आहे जरा थोडंसं दहशत किंवा अशा पद्धतीचं तिथे मी ऐकून होते, तर म्हणून मी विचारला तो प्रश्न जो की तसं तिथे काही आलं होतं का पर्टिक्युलर कोल्हापूर सारख्या ठिकाणी? नाही ना?
नाही नाही, ॲक्च्युली कुठेही जाणं लोक चांगलीच आहेत. म्हणजे आपण 90% जे आहे ते सामान्य लोकांसाठीच काम करतो. फार अडचणीचे जे प्रसंग असतात ते खूप कमी असतात, ते आपण सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे आपण ज्याला म्हणू prioritising thing, shifting responsibilities, priorities, काय काय कशाला आपण न्याय देऊ शकतो तेवढ्या तर आधी गोष्टी बाजूला काढूयात. ज्या आपल्यापर्यंत आपल्याला करणं शक्य नाही त्या किती, त्या सेग्रिगेट केल्या तर त्या खूप कमी राहतात, तर ते आपण सोडू शकतो.
तुझे हे असे विचार ऐकून मला असं वाटतं की पप्पांना पण आज छान वाटेल की खरोखर योग्य अशा व्यक्तीला माझा जो स्मृतीनिमित्त दिला जाणारा जो पुरस्कार आहे तो दिला गेलेला आहे. तू म्हणतेस की माझी आवडती भूमिका जी आहे ती अप्पर जिल्हाधिकारी म्हणून आहे, पण तू तुझं पॅशन जे जपलेलं आहे ते मला ते फार आवडतं. तर तिकडे आपण वळूयात की तुझे काही आवडते शेर, तुला स्वतःला आवडलेले, मला तर तुझे सगळेच आवडतात, म्हणजे मी जबरदस्त फॅन आहे तुझ्या शेरशायरीची, गझलांची. तुला आवडणारी एखादी गझल, शेरशायरी वगैरे असे शेअर केले तर छान वाटेल.
नक्की. मी <laughs> मी रिसेंटली नवीन लिहिली महिलावरती, ती एक वाचेन.
मला कविता खूप आवडते तुझी एक, मला असं वाटतं की मुलींच्या संदर्भातली आहे.
एक लड़की जो में रहा करती
हां, बरोबर आहे. पण
त्याच्यात उर्दू जास्त आहे, म्हणून मी कमी उर्दू आहे. मी एक म्हणजे एक महिलांवर आता रिसेंटली घेतली मी, म्हणजे बऱ्याचशा एक याच्यात वेगवेगळ्या छटा आहेत की
होय सर, तुमच्यावर लय आग्रह चालू, प्रेम आहे म्हणा.
तीरगी म्हणजे अंधार, तीरगी म्हणजे अंधार. असं आहे की तीरगी के साथ मैं दिन रात लड़ती हूँ, तीरगी के साथ मैं दिन रात लड़ती हूँ, माँ हूँ, अफसर हूँ, मैं सावित्री की बेटी हूँ. माँ हूँ, अफसर हूँ, मैं सावित्री की बेटी हूँ. बस जरा सा ही इशारा क्या मिला उनको, बस जरा सा ही इशारा क्या मिला उनको, बेसबब कहने लगे ऐसी हूँ वैसी हूँ. और दोस्ती भी की निभाई तब ये जाना सच, दोस्ती भी की निभाई तब ये जाना सच, दोस्तों के बीच मैं कितनी अकेली हूँ. और निहत्था मुझको समझने की न करना भूल, निहत्था मुझको समझने की न करना भूल, अब नए औजार के जरिए मैं लड़ती हूँ. और क्या जमाना रहबरी मेरी करेगा अब, रहबरी यानी गाइडेंस जिसको कहेंगे, कि क्या जमाना रहबरी मेरी करेगा अब, राह मंजिल को बखूबी मैं समझती हूँ. और मैंने सीखी कर्म की परिभाषा गीता से, मैंने सीखी कर्म की परिभाषा गीता से, सामना हर रोज मैं अपनों से करती हूँ. और बंद कर फहरिस्त मेरी आंसुओं की सुन, बंद कर फहरिस्त, फहरिस्त यानी कि लिस्ट, बंद कर फहरिस्त मेरे आंसुओं की सुन, ऐ ज़माने मुझसे डर तेरी चुनौती हूँ, ऐ ज़माने मुझसे डर तेरी चुनौती हूँ, तीरगी के साथ मैं दिन रात लड़ती हूँ, माँ हूँ, अफसर हूँ, मैं सावित्री की बेटी हूँ. शुक्रिया.
बढ़िया, बहुत बहुत सुंदर. गझल झाली आहे. काही शेर हां. कशा पद्धतीचे शेर ऐकू इच्छिता असं विचारते मी. म्हणजे.
संभाजी पे मूवी आया है, मैं ज़रूर एक गज़ल संभाजी पे सुनाना चाहूँगी, देखो आपको पसंद आएगी. ये मूवी के लिए तो.